स्वामी समर्थ प्रेरणेचा अखंड झरा. मित्रांनो, आपल्या जीवनात प्रत्येकाला काही ना काही अडचणी येतात. कधी आर्थिक संकट, कधी आजार, कधी मनातली अस्वस्थता. आपण म्हणतो, देवा, इतकं का होतं माझ्याबरोबर? पण अशा वेळेस एकच नाव स्मरणात ठेवा, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. स्वामींचं जीवन म्हणजे मार्गदर्शन. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते चालते बोलते ब्रह्म होते. त्यांच्या एका शब्दाने असंख्य लोकांचे जीवन बदलले. ते म्हणायचे, पेक्षा जास्त धैर्य ठेवा, संकटात घाबरू नका, समर्थ आहे मी. ही वाक्य केवळ बोललेली नव्हती, तर ती होती आत्मविश्वासाची आणि श्रद्धेची शिकवण. स्वामी सांगायचे, पेक्षा जास्त जो मला मनापासून हाक मारतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो. एक भक्त आणि स्वामींचा आशीर्वाद. एकदा एक गरीब शेतकरी स्वामींना भेटायला आला. त्याने म्हणाले, स्वामी, मी खूप कष्ट करतो पण मला काहीच फळ मिळत नाही. माझं नशीब का एवढं कठीण आहे? स्वामी शांत बसले. काही वेळाने त्यांनी एक दगड उचलला आणि म्हणाले, पेक्षा जास्त हा दगड घेऊन दररोज मंदिराची स्वच्छता कर. काहीही अपेक्षा ठेवू नकोस. तो भक्त रोज सेवा करू लागला. दोन महिन्यांनी त्याचं आयुष्य बदललं. त्याला चांगलं काम मिळालं, कुटुंबात सुख शांती परत आली आणि मनातला राग, दुःख नाहीसं झालं. तो पुन्हा स्वामींकडे गेला आणि म्हणाला, स्वामी, तुम्ही माझं भाग्य बदललं. स्वामी हसले आणि म्हणाले, पेक्षा जास्त भाग्य मी नाही बदललं रे, तूच बदललंस. जेव्हा तू सेवेला, कृतज्ञतेला आणि प्रामाणिकपणाला जागा दिलीस, तेव्हाच तुझं नशीब उजळलं. स्वामींच्या शिकवणींचं सार. स्वामी समर्थांचा संदेश अगदी सोपा पण अत्यंत खोल आहे. एक, श्रद्धा ठेवा परमेश्वरावर आणि स्वतःवर. दोन, सेवा करा निस्वार्थ भावाने. तीन, कर्म करा परिणामाची चिंता न करता. चार, धैर्य ठेवा, संकट कितीही मोठं असलं तरी टिकून राहा. स्वामी सांगतात, पेक्षा जास्त मनात श्रद्धा असेल तर समर्थ नेहमी सोबत असतात. आजच्या काळातील प्रेरणा. आजच्या वेगवान जगात आपण तणावात जगतो. आपल्या मनात शंका, भय आणि अस्वस्थता भरलेली असते. पण जर आपण थोडं थांबलो, थोडं स्वामी समर्थ म्हणालो, तर मनात शांतता उतरते. स्वामींचं एकच वचन लक्षात ठेवा, पेक्षा जास्त भिऊ नकोस, समर्थ आहे मी. हे वचन म्हणजे जीवनाचा महामंत्र आहे. जेव्हा परिस्थिती कठीण वाटते, जेव्हा सगळं हरवल्यासारखं वाटतं, तेव्हा हे चार शब्द आपल्या मनात उच्चारा, भिऊ नकोस, समर्थ आहे मी. तुम्हाला लगेच आतून एक शक्ती जाणवेल. ती म्हणजे श्रद्धेची, भक्तीची आणि आशेची शक्ती.
कथेचा सारांश. स्वामी समर्थांनी कधीच कोणाला फक्त देणगी दिली नाही. ते लोकांना शिकवायचे स्वतःला ओळखायला, स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवायला. ते म्हणायचे, पेक्षा जास्त देव बाहेर नाही, तो तुझ्या अंतःकरणात आहे. जेव्हा आपण हे समजून घेतो, तेव्हा आपलं जीवन बदलतं, दुःख कमी होतं, आनंद वाढतो आणि जीवन अर्थपूर्ण बनतं. अंतिम संदेश. मित्रांनो, जीवनात कितीही संकटं आली तरी स्वामी समर्थांचा आशीर्वाद आठवा, त्यांची शिकवण लक्षात ठेवा आणि मनात नेहमी म्हणा.